मोबाईल असेल आपला ना बाळांनो, मोबाईल आहे की नाही? सगळ्यांनी त्याची फ्लॅश लाईट लावायची. मोबाईलची लाईट असते ना, फ्लॅश लाईट, सगळ्यांनी मोबाईल काढायचा आणि फ्लॅश लाईट लावायची. एकदम फास्ट, टाइम थोडासा कमी आहे. आपण तरुण युवक आहात, तरुण युवती आहेत, सगळ्यांनी मोबाईल काढायचा आहे आणि त्याची फ्लॅश लाईट लावायची आहे. ज्यांचा आहे त्यांनी, ज्यांचा नसेल त्यांनी हात वर करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, बोलो भारत माता की, भारत माता की. खूप खूप धन्यवाद. सगळ्यांनी फ्लॅश लाईट बंद करायची आहे. आपण एकविसाव्या शतकातील सर्व मंडळी आहोत. आज या सुंदर कार्यक्रमाला नवनिर्माण शिक्षण संस्था लक्ष्मीबाई सीताराम हळवे कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाच्या आजच्या या शाळेमध्ये, स्कूलमध्ये आणि या महाविद्यालयामध्ये उपस्थित असलेले हायकोर्टचे ॲडव्होकेट अनिलजी निरवडेकर सर, त्याचप्रमाणे या शाळेचे ज्यांचं खरोखरच कौतुक करावं ते आमचे सुभाषजी सावंत सर प्राचार्य यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन द्या पहिल्या, कारण ज्यांच्यामुळे तुमच्यापर्यंत मी येऊ शकलो, कारण त्यांची चिकाटी आणि गेले कित्येक दिवसाचा माझा संपर्क. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे वि-, उद्योजक विवेकानंद नाईक साहेब, भाई परमेकरजी, राजेंद्र केरकर, त्याचप्रमाणे नपास झालो साहेब, रिअल फॅक्ट आहे. परंतु नपास झाल्यानंतर पास कसं व्हायचं याच्यासाठी मेहनत केली, परंतु मेहनत ही फक्त मेहनत न करता माझा इतिहास जर बघायचा झाला तर सर सांगतील नंतर, तर खूप घाम गाळून प्रत्येक व्यक्ती करतो, पण माझा जरा इतिहास खूप वेगळा आहे. मी तरुण युवक तुमच्यापैकीच आहे. विशाल परब म्हणजे मोठा कोणी नाही आहे. सर आहे का प्राचार्य सर? विशाल परब आपल्यातलाच आहे ना? हां, त्यामुळे आज सर्व आपल्या तरुण मुलांनी, मला वाटतं दोडामार्गची मुलं जास्त असतील इथे, बरोबर ना? दोडामार्गची जास्त असतील. आज आपण सर्वांनी आपल्या घरी जायचं आहे आणि आपल्या घरी जाऊन आपल्या आई-बाबांना सांगायचं आहे की आपल्या प्राचार्य सर आणि संस्थेने खूप सुंदर कार्यक्रम घेतला आहे आणि या कार्यक्रमाला आमचे दादा विशाल दादा आले होते. काय सांगणार? आपली मुलं बोलत नाही सर, काय बोलणार? विशाल दादा आले होते, बोलणार ना? मी तुमच्यातला आहे, तुमच्या सगळ्यांच्या हृदयातला आहे. आणि सर्वप्रथम मुलांना तुम्हाला एवढंच सांगतो, आज तुम्ही सगळेजण बेंचवर बसलाय. त्यावेळीची पिढी अशी होती की जमिनीवर पण बसायला जागा नव्हती, बरोबर ना सर? आम्ही पावसाच्या भिंतीच्या बाजूला ओलीमध्ये बसायचो. आज तुमच्यासाठी खूप खरोखर चांगली एवढी इमारत ज्यांनी बांधली ते आमचे कपिल पाटील साहेबांना मी खूप धन्यवाद देतोय. शेतकरी कामगार पक्षाची संघटना, मला वाटतं मी सरांच्या बाजूला बसलो, सरांनी मला इतिहासच सांगितला की या ठिकाणी परमेकर साहेब बोलले की ही भिंत भिंत, ही चिरा चिरा, ही वाळू वाळू एकत्र करून ही संघटना आणि ही शाळा मजबूत करण्यासाठी आम्ही आज चौऱ्याऐंशी वयाचे एक तरुण युवक थांबले आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन द्या.
कारण आम्ही दोन मिनिटं बोलणार आणि जाणार, परंतु त्यांची जे घामाची जी त्यावेळीची परिस्थिती होती ती मला वाटतं या ठिकाणी एस टी पण येत नव्हती, बरोबर ना साहेब? त्यामुळे या निसर्गामध्ये जे काय शाळा महाविद्यालय बनवलंय त्याच्याबद्दल ज्यांनी ज्यांनी लक्ष्मीबाई सीताराम हळबे या शाळेसाठी महाविद्यालयासाठी मेहनत केली त्यांना मी आणि आपण सर्वांनी धन्यवाद मानणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, आजचा कार्यक्रम झाला आणि आपण घरी गेलो असं नाहीये, काहीतरी आजच्या कार्यक्रमामध्ये आपण बोध घेऊन जायचं आहे. कार्यक्रम सांस्कृतिक म्हणा, क्रीडा म्हणा होत असतात, परंतु प्राचार्य सर माझी एक विनंती आहे की या सर्व मुलांमध्ये एका दुसरा मुलगा राज्य आणि देश लेवलवर जायची जबाबदारी तुमच्या पूर्ण टीमची आहे आणि त्यासाठी लागणारी सर्व मदत विशाल परब आणि सर्व मंडळी नक्कीच तुमच्या पाठीशी आहे. टाळ्या वाजवायला बिलकुल हरकत नाही आहे, टाळ्यांना काही पैसे लागत नाहीत, परंतु मुलांनो तुम्ही तरुण आहात, मला एवढंच सांगायचं आहे की आपल्या या दोडामार्ग सारख्या दुर्गम भागामध्ये आपण सर्वजण शिक्षण घेतोय, पण आपण जे शिक्षण घेतोय ते मला वाटतं गोव्याच्या परिस्थितीसारखं घेतात, बरोबर ना? म्हणजे सर्व सुविधा आहे, फक्त विवेकानंद सरांनी म्हटल्याप्रमाणे की साहेब इथे हा हा प्रश्न आहे, हा हा प्रॉब्लेम आहे. साहेब नाईक साहेब तुम्हाला मी आज सांगतो, सन्माननीय निरवडेकर सरांनी आम्ही चर्चा करत होतो, आजच आताच एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये विशाल परब आणि आमच्या पूर्ण टीमकडनं या शाळेसाठी आम्ही सुपूर्द करत आहोत. आणि इथेच आम्ही थांबत नाहीये, तर येणाऱ्या अकरा तारीखला सन्माननीय पालकमंत्री साहेबांचा मोठा कार्यक्रम आहे, जनता दरबार. माझी रिक्वेस्ट आणि विनंती आहे की या शाळेचे जे जे प्रश्न असतील त्याच्यामध्ये त्या कागदामध्ये त्या उल्लेखामध्ये तुम्ही लिहिणं गरजेचं आहे आणि जी राहिलेली कामं आहेत ती सर कशी पूर्ण करायची आहे सन्माननीय निरवडेकर सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण पालकमंत्री सरांकडे देऊन कसं पूर्ण करायची ही जबाबदारी माझी आणि आमच्या सर्वांची आहे. त्यामुळे हा मला वाटतं पुढच्या वेळी मी जेव्हा कार्यक्रमाला येईन त्यावेळी खिडक्या म्हणा किंवा इथला परिस्थिती सगळी चेंज झालेली असेल याची मी शब्द तुम्हाला सर्वांना देतोय. आणि अनेक कार्यक्रम पुढे आहेत, बरोबर ना पराशरभाई, त्यामुळे आम्हाला जायचं आहे. पण तरुण मुलांनो, युवकांनो, युवतीनो, मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतोय, परंतु आयुष्यातील एकही मिनिट तुम्ही कोणीही वाया घालवू नये. तुम्ही सुद्धा विशाल परब सारखे घडावे अशी माझी इच्छा आहे. आणि पुढच्या टाइमला मी येईन त्यावेळी नक्कीच मी जास्त तुमच्याशी बोलेन, मला खूप बोलायची इच्छा आहे नाईक साहेब, परंतु वेळ कमी आहे. तुम्ही सर्वांनी मी सांगितलेला निरोप घरी द्यायचा आहे आणि आपल्या जे शिक्षक आहेत त्यांना धन्यवाद मानायचा आहे. ज्यांनी ही शाळा उभी केली, महाविद्यालय उभं केलं, त्यांना धन्यवाद मानायचा आहे. मी जास्त बोलत नाही, माझा आवर्त घेतोय. आणि आजच्या कार्यक्रमात ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली त्यांना मी सरांना सुद्धा मी धन्यवाद मानतो, कारण त्यांचं खूप धावपळ होती आमच्या या कार्यक्रमासाठी. आणि आपल्या सर्व मंडळींना धन्यवाद बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.